नमस्कार मंडळी, inspectormanju या मालिकेच्या आजच्या भागात काय झालं तर बघूया. सत्याच्या घरी मुख्यमंत्री येतात व सत्या त्यांचं स्वागत करतो आणि म्हणतो, साहेब माफ करा, ते लोकांच्या समस्या ऐकून घेत होतो त्यामुळे बाहेर येता आलं नाही. मग मुख्यमंत्री म्हणतो, माफी कशाला मागताय, तसं पण तू लोकांचे काम सोडून माझ्या स्वागताला आला असता ते मला आवडलं नसतं आणि आम्ही पण असं अचानक या ठिकाणी आलो. सत्या म्हणतो, अहो तुम्ही काय कधी पण येऊ शकता, तुमचं घर आहे, बसत. नंतर मुख्यमंत्री म्हणतो, नाही नाही ठीक आहे, ती तुझी जागा आहे आणि या ठिकाणी थांबतो. नंतर सत्या म्हणतो, बरं साहेब माफ करा, तुम्हाला थोडं थांबता येईल का, मी लोकांच्या समस्या ऐकून घेतो आणि लगेच येतो. मुख्यमंत्री म्हणतो चालते. आणि मग सत्या बलमाला म्हणतो, साहेबांना काय हवं नको ते बघ, नाश्ता पाण्याचं सगळं करून घे, मी लोकांच्या समस्या ऐकून लगेच येतो. व सत्या मुख्यमंत्री साहेबांना म्हणतो, हो साहेब मी येतो, दरबार संपून यातून. सत्या मंजूला म्हणतो, ओ इन्स्पेक्टर मॅडम, अहो असं काय करताय तुम्ही, या सत्याच्या दरबारात आलात आणि सत्याच्या दरबारात कोणाच्या जीवाला धोका नसतो, अगदी मुख्यमंत्री साहेबांच्या सुद्धा, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुम्ही बसून घ्या निवांत. manju सत्याला म्हणते, नाही ड्युटीवर असताना बसू नाही शकत. सत्या मंजूला म्हणतो, अहो मॅडम बसा की. सत्या म्हणतो, अहो दादा बोला की. सत्याला ते माणसं म्हणतात, दादा माझ्या पोराची दुसऱ्या टर्मची फी अजून बाकी आहे, गोळा करतोय पण अजून नाही जुळ झाली. दुसरे दादा म्हणतात, दादा सत्या दादा, अहो आमच्या जमिनीवर धरण बांधलं सरकारने, पण त्या धरणाचा एक टिपूस पाणी आम्हाला दिला नाही. तर सत्या त्या दोघांना म्हणतो, ठीक आहे काका, तुमच्या पोराच्या फीसचं काम होऊन जाईल, तुम्ही एक काम करा, मला कॉलेजचा नंबर देऊन जा, मी बोलतो त्यांच्याशी, आणि नाहीतर संध्याकाळपर्यंत फीसचे पैसे जमा होतील. आणि काका तुमच्या पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे ना तो मी कलेक्टर साहेबांशी बोलून घेतो. या बलमा म्हणतो, ऐका मुख्यमंत्री साहेब आले आहेत, पाहुणचारात काय सुद्धा गडबड झाली नाही पाहिजे, सगळा पाहुणचार व्यवस्थित झाला पाहिजे, पोलीस आहे, त्यांचं सेक्युरिटी आहे, तरी पण आपली तीस पोरं सगळ्या रस्त्याने उभे करा, मला काही सुद्धा गडबड दिसली नाही पाहिजे, आणि जर गडबड झाली तर माननीय तुमच्या मानगडीत बसेल. सत्याचा दुसरा मित्र म्हणतो, बलमा अरे तू टेन्शन नको घेऊ, सगळं व्यवस्थित करतो आम्ही. बलमा म्हणतो, त्यांना व्यवस्थित करायचं, लक्ष देऊन करायचं काय. व इथे एंड होतो. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा व लाईक सबस्क्राईब शेअर करा. धन्यवाद.